नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. raj thackeray uddhav thackeray एकत्र येणार या नुसत्या चर्चेनं भाजप असेल, शिंदे गट, शिवसेना असेल यांच्या उरामध्ये धडकी भरलेली आहे, दोघांमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. दुसरीकडे सकारात्मक वातावरण तयार झालेलं आहे. आता तो होर्डिंग्ज लागलेली आहेत, आदित्य ठाकरे आणि raj thackeray यांचे एकत्र फोटो असणारी होर्डिंग्ज लागलेली आहेत. कारण आदित्य ठाकरेंचा वाढदिवस तेरा तारखेला येतोय, राज ठाकरेंचा वाढदिवस चौदा तारखेला, त्यामुळे दोघांचा एकत्र फोटो असणारे होर्डिंग्ज आहेत. असं चित्र यापूर्वी कधीही आपण बघितलेलं नव्हतं. कार्यकर्त्यांमध्ये एक सकारात्मक वातावरण आहे, एक उत्साहाचं वातावरण आहे आणि या सगळ्याचा परिणाम येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये काय होईल, मुंबई महापालिकेवर या युतीचा परिणाम काय होईल, मुंबई महापालिका कुणाच्या ताब्यात जाईल, हेच मी या व्हिडिओतनं सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे आवर्जून तुमच्या कमेंट्स आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मंडळी, raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र येणार याच्या चर्चा गेल्या दोन अडीच महिने आहेत. त्याचप्रमाणे या दोघांची भेट झाली हे देखील आपण आपल्या एका व्हिडिओतनं सांगितलेलं आहे. हे दोघं परदेशामध्ये एकत्र भेटले, त्यांच्यामध्ये तब्बल दोन तास चर्चा झालेली आहे. त्यामुळे दोन्हीकडनं, दोन्ही कुटुंबाकडून सकारात्मक वातावरण आहे आणि तेच वातावरण सगळं झिरपत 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 अगदी कार्यकर्त्यांपर्यंत आलेलं आहे. कार्यकर्ते उत्साही आहेत. तुम्ही सगळीकडे आता बघा, मनसेचे कार्यकर्ते आणि शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आता एकत्र येऊन काम करतायत, एकत्र येऊन आंदोलनं करतायत. सगळ्या नेत्यांच्या ज्या काही भाषा आहेत त्या अत्यंत सकारात्मक आहेत. संजय राऊत तर एकदा काय म्हणाले तुम्हाला माहिती आहे, आठवतंय? अगदी चार पाच दिवस झाले असतील. संजय राऊत म्हणाले, अमित ठाकरे एकदम गोड मुलगा आहे. बघा, भाषा देखील बदललेली आहे. अहो एवढंच नाही, मी तुम्हाला जे म्हटलं ना, बॅनर लागलेत आदित्य ठाकरे आणि raj thackeray यांचे एकत्र फोटो असणारे बॅनर लागलेले आहेत. सामनासारख्या पेपरमधनं आजपर्यंत कधी पाहिलं होतं uddhav thackeray आणि raj thackeray यांचा एकत्र फोटो सामनाच्या फ्रंट पेजवर होतं असं कधी चित्र? पण आता वा आता तसं चित्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आता जवळपास या दोघांची युती होणार हे निश्चित होत चाललेलं आहे. आणि जसं जसं यांचं निश्चित होत चाललंय तसं तसं भाजप आणि शिंदे शिवसेनेमध्ये त्यांच्या उरामध्ये धडकी भरत चालली आहे. शिंदे गट तर अस्वस्थ झालेला आहे. एवढंच नाही तर पुन्हा एकदा उदय सामंत हे राज ठाकरेंची भेट घ्यावी का या विचारामध्ये आहेत. राज ठाकरेंनी आपल्या बरोबर यावं यासाठी पुन्हा एकदा उदय सामंत प्रयत्न करणार आहेत. हे सगळं एकीकडे आहे. दुसरीकडे पण जर युती झाली तर काय? युती झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठं परिवर्तन होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक उलथापालथ होणार आहे, समीकरण बदलणार आहेत. त्यामुळे या दोघांच्या एकत्र येण्याकडे, या दोघांच्या युतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण मग युती झाली तर मग मुंबई महापालिकेचं काय? ज्या मुंबई महापालिकेवर भाजपचा डोळा आहे, जी मुंबई महापालिका भाजपला ताब्यात हवी आहे, ज्या मुंबई महापालिकेवर भाजपला आपली आपली सत्ता गाजवायची आहे, त्या मुंबई महापालिकेचं चित्र कसं असणार आहे जर हे दोन बंधू एकत्र आले तर? ते कोणत्या मुद्द्यावर एकत्र येतील? ते ही महापालिकेची निवडणूक कशी लढवतील? किती जागा एक एकमेकांमध्ये वाटल्या जातील? हे सगळं या व्हिडिओतनं आपण बघणार आहोत. पण त्यासाठी आधी दोन हजार सतरा मध्ये महापालिकेची जी निवडणूक झालेली होती त्यामधलं चित्र काय होतं हे आपल्याला बघावं लागणार आहे. दोन हजार सतरा मध्ये त्याच्यानंतर निवडणुका झाल्या नाहीत, तब्बल आठ वर्ष झाली आहे आणि आठ वर्षानंतर आता महापालिकेच्या निवडणुका होत आहेत. या आठ वर्षाच्या स्पॅनमध्ये बरचसं चित्र बदललेली आहेत राजकारणातली. काय बदललंय? एक संध शिवसेनेचे आता दोन तुकडे झाले, दोन शिवसेना झाल्या आहेत. एक संध राष्ट्रवादीची आता दोन राष्ट्रवादी झालेले आहेत. त्यामुळे एकूण राजकारणामध्ये मोठे सगळे बदल होऊन गेलेले आहेत. पण मग आता हे दोघं बंधू एकत्र आले तर काय चित्र असणार आहे? पण त्यातपूर्वी दोन हजार चित्र सतराचं आपण चित्र बघूया. दोन हजार सतरा मध्ये शिवसेनेनं चौऱ्याऐंशी जागा मिळवलेल्या होत्या महापालिकेवर. शिवसेना आता ठाकरे गटाची सत्ता ही होती दोन हजार सतरा पासून, तेव्हा ती शिवसेना एकसंध होती. त्यावेळेला भाजपला ब्याऐंशी जागा मिळालेल्या होत्या, फक्त दोन जागांचा फरक होता. पण आपण हेही बघणार आहोत की किती जागांचा फायदा कुणाला झाला. चौऱ्याऐंशी जागा शिवसेनेला मिळालेल्या होत्या आणि त्यांना नऊ जागा अधिक मिळालेल्या होत्या. दोन हजार बाराला झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीपेक्षा नऊ जागा अधिक मिळाल्या आणि चौऱ्याऐंशी जागा त्यांनी दोन हजार सतरा मध्ये मिळवल्या. तसंच भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या, त्यांना फायदा किती जागांचा झाला तर एक्कावन्न जागेंचा फायदा झाला. म्हणजे दोन हजार बारा मध्ये महापालिका निवडणुकी, मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये ज्या जागा भाजपला मिळालेल्या होत्या त्याच्यापेक्षा दोन हजार सतरा मध्ये ब्याऐंशी जागा मिळाल्या, भाजपला एक्कावन्न जागांचा फायदा झाला. हे का झालं? प्रभाग रचनेमुळे झालं.
एकल वॉर्ड रचना जी झाली त्या वॉर्ड रचनेमुळे झालं. तीच वॉर्ड रचना याही वेळेला ते कायम ठेवणार आहेत. काँग्रेसला किती जागा मिळाल्या होत्या दोन हजार सतरामध्ये? एकतीस जागा. पण काँग्रेसचं नुकसान झालं होतं एकवीस जागांचं. म्हणजे दोन हजार बारामध्ये एकवीस जागांनी काँग्रेस जास्त होतं, पण दोन हजार सतरामध्ये त्यांच्या एकवीस जागा घटल्या आणि एकतीस जागा त्यांना मिळाल्या. राष्ट्रवादीला दोन हजार सतरामध्ये नऊ जागा मिळाल्या, त्यांच्या चार जागा कमी झाल्या. मनसे मनसेला दोन हजार सतरामध्ये सात जागा मिळाल्या आणि त्यांच्या घटल्या किती? एकवीस जागा घटल्या. म्हणजे दोन हजार बारामध्ये एकवीस जागांनी, म्हणजे एकवीस अधिक सात अठ्ठावीस जागांचे नगरसेवक त्यांचे होते, पण दोन हजार सतरामध्ये एकवीस जागा या त्यांच्या घटल्या, कमी झाल्या आणि त्यांचे फक्त सात नगरसेवक निवडून आले. नंतर मग पुढे सहा नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आपल्याकडे ओढून घेतले. सपा, समाजवादी पार्टी, त्यांनी सहा जागा मिळवल्या आणि सहा जागांचा त्यांना अधिकचा लाभ झाला, कारण दोन हजार बारामध्ये समाजवादी पार्टीनं निवडणूक लढवलेली नव्हती. दोन हजार सतरामध्ये लढवली, सहा जागांवर त्यांनी उमेदवार उभे केले आणि सहा जागा त्यांनी पदरात पाडून घेतल्या. तसंच एम I एमची सुद्धा स्थिती आहे. एम I एमनी दोन जागा लढवल्या आणि दोन जागा ते जिंकल्या, दोन जागेवर ते जिंकले आणि दोन जागांचा त्यांना फायदाही झाला. हे झालं आपण दोन हजार सतरा मधलं सगळं गणित समजून घेतलं. आता आपण समजून घेणार आहोत ते कोणत्या निकषांवर हे दोघं एकमेक निवडणूक लढवतील. एक, आधीच्या कामगिरीवर. तर आधीची कामगिरी आपण बघितलेली आहे. आधीची कामगिरी ही शिवसेनेची जेव्हा ती एकसंध होती, चौऱ्याऐंशी जागा मिळालेल्या आहेत. शिवसेनेची आधीची कामगिरी ही चांगलीच राहिलेली आहे, पण त्या तुलनेमध्ये मनसेची मात्र कामगिरी जी आहे ती दोन हजार सतरा मधली आपण बघितली, सात जागा त्यांना मिळाल्या, एकवीस जागा घटलेल्या आहेत. त्यामुळे मनसेची कामगिरी ही तशी खराब राहिलेली आहे. त्यामुळे आधीच्या कामगिरीवर त्याचा विचार केला जाईल आणि त्याचा मग परिणाम जागा वाटपावर होईल. तर जागा वाटप देखील काय होईल ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर कोणत्या क्षेत्रांवर प्रभाव आहे याचा विचार केला जाईल. तिसरी गोष्ट आहे स्थानिक नेतृत्वावर अवलंबून असणारी, ती म्हणजे स्थानिक नेतृत्व जी आहेत ती कोण आहेत, ती कशी आहेत, त्यांचा एकूण बॅकग्राऊंड काय आहे, हे सगळं बघितलं जाईल. आणि या तीन मुद्द्यांवर जागा वाटप कशा पद्धतीने करावं हे तीन निकष त्याच्यासाठी लावले जातील. आता जागा वाटप कसं असेल?
तर मला असं वाटतंय शेवटी शिवसेना ठाकरे गट जो आहे त्यांची ताकद ही दोन हजार सतरामध्येही होती, ती आज कमी झाली आहे, कमी झाली आहे, कमी झाली आहे असं जरी किती बोललं तरी आत्ताच्या विधानसभेमध्ये वीस आमदार शिवसेना ठाकरे गटाने निवडून आणले, त्यातले दहा आमदार हे मुंबईतले आहेत, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे शिवसेनेची ताकद आहे, आजही आहे, मुंबईत आहे. शिवसेनेकडे नऊ खासदार आहेत, त्यामुळे शिवसेना संपली आहे, शिवसेना कमजोर झाली आहे, कमजोर झाली आहे, कमजोर केली गेली आहे, पण शिवसेना दुबळी झालेली नाही, शिवसेनेची अजूनही ताकद आहे. त्यामुळे शिवसेना काय करेल, एकशे साठ ते एकशे सत्तर जागा स्वतःला घेईल आणि मनसेला पन्नास ते साठ या रेंजमध्ये, मी अगदी एक्झॅक्ट दोनशे सत्तावीस जागा जागा आहेत महापालिकेमध्ये, मी त्या ह्याच्यात मी एक रेशो सांगतो, एकशे साठ ते एकशे सत्तर जागा या ठाकरे गट स्वतःकडे ठेवेल आणि पन्नास ते साठ जागा या मनसेला देईल. आता याच्यामध्ये जर असं झालं तर कोणता मुद्दा हा प्रभावी ठरणार आहे आणि त्या प्रभावी ठरणाऱ्या मुद्द्याला अनुसरून काय टक्के कुणाकडे जाणार आहेत तेही आपण बघूया. हे बघा, आता शिवसेना आणि मनसे एकत्र आल्यानंतर मुद्दा कोणता येतो? मुद्दा एकच येतो, मराठीचा मुद्दा. मराठीच्या मुद्द्यावर, कारण मुळामध्ये शिवसेना जी आहे ती मराठीच्या मुद्द्यावरच जन्माला आलेली आहे. raj thackeray हे त्याच मुशीतले आहेत, फक्त पक्ष मनसे आहे. त्यामुळे हे दोघं एकत्र आले तर मराठीच्या मुद्द्यावर मराठीची मतं जी एकत्रित होणार आहेत, जी विभागली जाणार नाहीयेत, त्याचा फायदा त्यांना अठ्ठावीस ते बत्तीस टक्के होऊ शकतो. तोच शिंदे आणि भाजप हे गट कोणत्या मुद्द्यावर लढवतील तर ते हिंदुत्वाचा मुद्दा आणि विकासाचा मुद्दा, या दोन मुद्द्यांवर ते आपल्याकडे मतं आकर्षित करण्याचा प्रयत्न करतील. त्यामध्ये त्यांना तीस ते चौतीस टक्के हे यश येऊ शकतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे आणि समाजवादी यांच्याकडे पंचवीस साधारण पंचवीस टक्के ते तीस टक्के साधारणतः त्यांचं मत खेचण्याचं प्रमाण हे राहू शकेल. अशा पद्धतीचं हे चित्र. आणि पुन्हा आता एक लक्षात घ्या, याच्यामध्ये महाविकास आघाडीचा आपल्याला विचार करायला लागेल. हे दोन बंधू एकत्र आले तर मला नाही वाटत की ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीलाही सोबत घेतील, कारण तेवढ्या जागा त्यांना त्या पद्धतीने निर्माण करता येणार नाही. आणि मुळामध्ये काँग्रेस हा आता महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेबरोबर जाईल अशी स्थिती नाही, कारण काँग्रेसचं देखील एक वोट बँक ही मुंबईमध्ये आहे, काही क्षेत्रांवर त्यांचाही प्रभाव आहे, त्यामुळे ते एकत्र येणार नाहीत. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे स्वबळावर निवडणुका लढवतील. कदाचित कदाचित असंही होऊ शकेल, कारण हे महाविकास आघाडीतलेच घटक आहेत. त्यामुळे काही जागांवर मनसेला आणि शिवसेना ठाकरे गटाला ते पाठिंबा देतील किंवा त्या जागांवर आपले उमेदवार उभे करणार नाहीत आणि एक प्रकारचा महाविकास आघाडीचा सपोर्ट म्हणून मनसेला आणि ठाकरे गटाला तो मिळू शकतो, असा देखील एक प्रभाव या दोघांच्या युतीवर होऊ शकणार आहे. आता आपण हे बघूयात की जर अशा पद्धतीचं सगळं चित्र झालं तर मतांमध्ये त्याचं रूपांतर कसं होऊ शकणार आहे. शिवसेना ठाकरे गटाला किती मतं मिळू शकतात, मनसेला किती मतं मिळू शकतात. मी जे तुम्हाला म्हटलं एकशे पन्नास ते एकशे साठ जागांवर शिवसेना ठाकरे गट आपल्याकडे घेईल आणि चाळीस ते पन्नास पन्नास ते साठ जागा या मनसेला देऊ शकेल, पन्नास ते साठ जागा मनसेला देऊ शकेल. मग असं झालं तर युतीमधनं एक मराठी टक्का, मराठी माणसाची मतं ही सगळी जी खेचली जाणार आहेत, याशिवाय शिवसेनेकडे एक मुस्लिम वोटर सुद्धा आकर्षित झालेला आहे. या सगळ्याचा एकत्रित परिणाम महाविकास आघाडीने जर सपोर्ट करायचं ठरवलं तर काय परिणाम होऊ शकेल, तर साधारणतः पंच्याहत्तर ते एक्क्याऐंशी या जागांवर शिवसेना ठाकरे गटाला जागा मिळू शकतात. एक्कावन्न ते एक पंच्याहत्तर ते एक्क्याऐंशी या जागा शिवसेना ठाकरे गटाला मिळू शकतात. कारण मागच्या तुलनेमध्ये ही हा आकडेवारी जरी कमी वाटत असली तरी आत्ता शिवसेनेचं जे बळ आहे ठाकरे गटाचं ते कमी पडलेलं आहे, कमी झालेलं आहे. आज त्यांच्याकडे तितके आमदार मुंबईत नाही आहेत, मुंबईत फक्त दहा आमदार आहेत. त्यामुळे हे शेवटी हे बळ कमी होताना दिसतं. पण तरी मनसे सोबत असल्यामुळे आणि मनसेला पन्नास ते साठ जागा जर दिल्या गेल्या तर मनसे साधारणतः पंचेचाळीस ते बावन्न इतक्या जागा जर मनसेने काढल्या तर मी तुम्हाला सांगतो याची टोटल ही साधारणतः एकशे एकवीस ते एकशे चौतीस म्हणजे एकशे एकवीस ते एकशे चौतीस जागा महापालिकेवर युती म्हणून मनसे आणि ठाकरे गट आणू शकतात. ज्यातनं आता ज्याला म्हणतो आपण की किती जागा पाहिजेत जर सत्ता आणायची असेल तर तर एकशे चौदा जागांची गरज आहे आणि एकशे चौदा जागांची जर गरज असेल तर हे दोघं युती म्हणून एकशे एकवीस ते एकशे चौतीस म्हणजे स्वबळावर त्यांची सत्ता, दोघांची युती, युतीची सत्ता ही येऊ शकते किंवा येणा येण्याचे चान्सेस हे पूर्ण आहेत जर हे दोघं एकत्र आले तर. आता त्यांनी एकत्र का यावं याचाही विचार करावा लागेल. एक तर तो मराठी मतांचं जे एकत्रीकरण आहे त्याचं विभाजन होऊ नये, त्याचं एकत्रीकरण व्हावं म्हणून त्यांनी एकत्र यायला पाहिजे. भाजप आणि शिंदे या युतीला एक तर धक्का दिला पाहिजे आणि त्यांची जी ताकद आहे मुंबईतली ती कमी व्हायला लागेल. ती कमी करण्यासाठी या गोष्टींची मदत होईल. आणि सगळ्यात मोठा फायदा यातनं कुणाला होणार आहे तर तो मनसेला होणार आहे. कारण मनसे दोन हजार सतरामध्ये जी दुबळी पडली होती ती जर का समजा सेहेचाळीस पंचेचाळीस ते बावन्न जागांवर आली तर ही मनसेसाठी एक नवसंजीवनी ठरणार आहे किंवा एक वेग मनसेसाठी ही पुनरागमनाची नांदी सुद्धा ठरणार आहे. त्यामुळे सर्वाधिक फायदा याच्यामध्ये मनसेला होताना आपल्याला बघायला मिळेल. आता याचे परिणाम काय होतील? जर या दोघा बंधूंनी युती केली, जर महापालिकेवर या दोघांची सत्ता आली, महापालिकेवर भगवा फडकला ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि मनसेचा, तर याचा परिणाम काय होईल? तर याचा परिणाम शिंदे गट, शिवसेना आणि भाजपला जोरदार सेटबॅक बसेल, सगळ्यात महत्त्वाचं. दुसरं, मराठी मतांचं जे विभाजन आहे ते थांबेल. कारण आज तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्रातलं मुंबईतलं वातावरण तरी तुम्ही नाक्या नाक्यावर जा, तुम्ही चौका चौकामध्ये उभे राहा, तुम्ही टपरीवर चर्चा करा, आज या दोन बंधूंनी एकत्र यावं हे मराठी माणूसच फक्त बोलत नाही तर अगदी हिंदी भाषिक माणूस सुद्धा म्हणतो ये दो जो बंधू है वो एक होने चाहिए. आणि त्यामुळे मराठी मतं जी आहेत ही मराठी आज मराठी माणसाला हे दोन भाऊ एकत्र यावं असं वाटतंय, त्यामुळे त्याचं विभाजन होणार नाही, ते एकत्र येतील. दुसरं, ठाकरे गटाला शिंदे गटापेक्षा एक वर्चस्व निर्माण होणार आहे. जे कमकुवत झालाय जो ठाकरे गट, जो ठाकरे शिवसेना, तो महापालिकेवर सत्ता जर येते असं चित्र निर्माण झालं तर शिंदे गटापेक्षा त्याचं वर्चस्व वाढणार आहे. हा सगळ्यात मोठा भाग त्यातला आहे. आणि मनसे जो आहे हा मनसे किंग मेकर किंवा ज्याला आपण म्हणतो एक निर्णायक घटक ठरू शकणार आहे किंवा ती संधी मनसेला निर्माण होणार आहे. आजही आपण म्हणतो की मनसे हा कायम किंग मेकरच्या भूमिकेत असतो आणि म्हणूनच प्रत्येक पक्ष हा मनसेकडे धाव घेत असतो, कारण मनसे ज्याच्या बरोबर आहे कदाचित त्याचा खूप मोठा परिणाम होऊ शकतो. म्हणून जर युती झाली आणि जर का महापालिकेवर सत्ता आली तर मनसे किंगमेकर ठरू शकतो किंवा एक निर्णायक घटक म्हणून त्याची एक संधी निर्माण होऊ शकते. अशा पद्धतीचं चित्र हे महापालिका मुंबई महापालिकेवर निर्माण होतं जर हे दोन बंधू एकत्र आले तर. दोन बंधू एकत्र आले तर भाजपचं मुंबई महापालिकेचं स्वप्न हे भंग पावेल आणि जी आजपर्यंत गेली पंचवीस अठ्ठावीस वर्ष जी शिवसेनेकडे महापालिका होती ती तशीच राहील. आणि मग आठवतं ते राज ठाकरेंचं वाक्य, ठाकरे ब्रँड संपत नाही, तो कोणी संपवू शकत नाही. यामुळेच हे सगळं चित्र निर्माण होऊ शकणार आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतं हे जरूर कळवा. तुमच्या कमेंट्स या आम्हाला अगदी आवर्जून सांगत राहा, कारण तुमच्या कमेंट्स खूप चांगल्या असतात. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.